कुबेर म्हणजे धनसंपत्तीचा देव. तो यक्षांचा राजा मानला जातो आणि त्याची ओळख धनपाल किंवा धनाध्यक्ष अशीही आहे. त्याच्याशी संबंधित एक लोकप्रिय कथा अशी आहे. कुबेर आणि भगवान शिवाची कथा. एकदा कुबेराने ठरवलं की त्याने आपली संपत्ती दाखवण्यासाठी भगवान शिवाला आपल्या घरी भोजनासाठी आमंत्रित करावं. त्याने अत्यंत भव्य असे भोजन तयार केले, सुवर्णाच्या थाळ्यांत पदार्थ वाढले, सुगंधी फुले आणि वस्त्रांनी सजवलेलं भोजनस्थळ तयार केलं. शिवांनी ते आमंत्रण स्वीकारलं, पण ते एकटे नव्हते, ते आपल्या पुत्र गणपतीला देखील घेऊन आले. गणपती अतिशय भुकेलेले होते. त्यांनी जेवायला सुरुवात केली आणि एका मागोमाग एक पदार्थ संपवत गेले. त्यांनी एवढं जेवलं की कुबेराच्या साठवलेल्या संपत्तीचा संपत्तीचा साठा देखील संपत आला. कुबेर हतबुद्ध झाला. तो म्हणाला, हे काय? माझ्याकडे इतकं असूनही मी तुमचं पोट भरू शकत नाही. त्यावर गणपती हसून म्हणाले, हे तुझं अहंकार शमवण्यासाठीच घडलं आहे. तू धनाचा अभिमान करत होतास. लक्षात ठेव, खरा धनवान तोच असतो जो त्याच्या धनाचा उपयोग परोपकारासाठी करतो. कुबेराने हे ऐकलं आणि त्याला आपली चूक लक्षात आली. त्याने विनम्रतेने भगवान शिवाची आणि गणपतीची क्षमा मागितली. ही कथा आपल्याला शिकवते की धनाचा गर्व न करता त्याचा योग्य उपयोग करावा आणि नम्रता हीच खरी संपत्ती आहे.